शिवसेना आदिवासी समाज आणि आधार प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आज भव्य दिव्य असा सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होत आहे आणि या संपन्न होणाऱ्या सोहळ्यासाठी खास आपले माननीय नामदार श्री प्रताप सरनाईक साहेब, परिवहन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचं आगमन होत आहे.
नमस्कार, MASHAL news नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज बोईसरमध्ये आदिवासी विवाह सोहळा जो आहे तो संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी प्रताप सरनाईक साहेब तसेच रवींद्र फाटक जे आहेत, आमदार राजेंद्र गावित या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आपल्या
आपण पाहू शकतो.
महिला भगिनी त्या ठिकाणी त्यांचं औक्षण करण्यासाठी खास उपस्थित आहेत.
भव्य असा सामुदायिक विवाह सोहळा जो आहे शिवसेनेतर्फे आयोजित करण्यात आलेला आहे.
मंत्री महोदयांचं आगमन होत असताना
आपण पाहू शकत असाल, माननीय परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
औक्षण करीत आहेत आमच्या आधार प्रतिष्ठानाच्या महिला भगिनी. भाग आहे मधला भाग प्लीज आपण मोकळा करा, आपल्याला विनंती आहे.
आपण पाहू शकत असाल.
हॅलो, आपण मध्ये जे उभे आहेत लोक, मान्यवर मंडळी, करा. मंत्री महोदय साहेबांचं आगमन होत आहे. आजच्या या औक्षण करीत आहेत आमच्या आधार प्रतिष्ठानाच्या, औक्षण करीत आहेत आमच्या आधार प्रतिष्ठानाच्या संगीता साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. स्वयंसेविका प्लीज.
परिवहन मंत्र्यांच्या हातून आता दीपप्रज्वलन जे आहे ते होत आहे. आपण पाहू शकत असाल.
माननीय नामदार श्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. हे दीप जे आहे तेजाचं प्रतीक आहे. या ठिकाणी खास उपस्थित आमचे आमदार माननीय राजेंद्र गावित साहेब यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. माननीय श्री रवींद्र पाठक साहेब यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. माननीय श्री विक्रम प्रताप सिंह यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. आधार प्रतिष्ठानाचे सचिव माननीय श्री जगदीश भाऊ धोडी यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. शुभ या ठिकाणी पुष्पहार अर्पण करत असताना मंत्री महोदय साहेब, याचबरोबर या ठिकाणी प्रतिमा ठेवलेल्या आहेत, त्यांचाही
आपण पाहू शकत असाल, स्वागतासाठी तारपा नृत्य जे आहे आदिवासी बांधवांतर्फे इथे सादर करण्यात येते.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पूजन करतील. यानंतर या ठिकाणी धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या प्रतिमेच्या पूजन करतील. आपले हिंदू धर्मातील सर्वात प्रसिद्ध असे आणि सर्वाधिक पूज्य दैवत गणेशाला वंदन करीत आहेत या ठिकाणी. आणि या बिरसा यांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय.
फार मोठा असा सामुदायिक विवाह सोहळा, आदिवासींचा जो विवाह सोहळा आहे, इथे बोईसर येथे सर्कस ग्राउंडवर आयोजित करण्यात आलेला आहे.
आजच्या या
आपण पाहू शकत असाल, पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे आणि मोठ्या संख्येने इथे आदिवासी बांधव उपस्थित आहे.
आदरणीय श्री चंपकभाई पटेल जी, प्लीज आप यहाँ पे मंच पे पधारिए. चंपकभाई जी, प्लीज.
माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडत आहे.
आलेली सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी आहेत. या शिवसेना आदिवासी समाज विभाग आदिवासी व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील वधूवरांचा भव्य सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होत आहे. आणि या ठिकाणी गावित साहेब आहेत, माननीय राजेंद्र गावित साहेब आहेत, आमदार माननीय श्री आनंद सिंह समाजसेवक, माननीय श्री काफुले, माननीय श्री संजय पाटील या ठिकाणी खास उपस्थित आहेत.
इथे हे जे जोडपे आहेत, विवाह बंधनात अडकण्यासाठी आज इथे सज्ज झालेले आहेत.
या ठिकाणी आपल्या पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब SP साहेब बाळासाहेब पाटील साहेब इथे उपस्थित आहेत.
एकमेकांच्या समोर हे बसलेले आहे, आपण पाहत असाल.
मी 2008 पासून विवाह सोहळा आपण संपन्न केलेला आहे. आधार प्रतिष्ठानाचा हा भव्य दिव्य सोहळा आपण 2023 मध्ये त्यावेळचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभहस्ते इथे आपण जवळजवळ 251
या विवाह सोहळ्यातील आणखी काही घडामोडी मशालच्या माध्यमातून आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी मशाल न्यूज नेटवर्क हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.
वधूवरांचा सोहळा.